आले भरून या डोळे, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, स्मरणाच्या पुस्तकातील पाने. सर्वांना माझा नमस्कार. आज आमचा निरोप समारंभ. ज्या दिवशी मी या शाळेत पहिले पाऊल टाकले तो दिवस आजही माझ्या मनात ताजा आहे. मी या शाळेत पाचवी पासून शिकत आहे. मी या शाळेत पाचवी पासून शिकत आहे. माझा हा शाळेतील पहिल्या शिक्षिका येवले मॅडम होत्या आणि माझी या शाळेतील पहिली मैत्रीण समृद्धी होती. येवले मॅडम आम्हाला खूप छान शिकवत. मॅडमनी आम्हाला छोट्या छोट्या गोष्टीपासून सगळं शिकवलं. कारेकर सरांनी आमच्या स्कॉलरशिपची तयारी खूप छान करून घेतली. त्यानंतर सहावीला मी म्हेत्रे सरांकडे गे शिकले. म्हेत्रे सरांनी आम्हाला खूप छान शिकवलं. त्यांच्याकडे असताना आमचा श्रुतलेखनाचा खूप छान सराव झाला. त्यानंतर मी सातवीत आले. सातवीत मी पाटील मॅडमकडे शिकत होते. मला इंग्लिश विषय खूप अवघड जायचा, पण मॅडममुळे सोपा झाला. काही दिवसानंतर तुकड्या झाल्या. मी कुलकर्णी सरांच्या वर्गात आले. सर खूप छान शिकवतात. त्यांचा गणित विषय मला खूप आवडतो. वर्गात राठोड सर यायचे, ते आमच्या आरोग्याबद्दल खूप छान माहिती सांगतात. सातवीत आम्ही खूप उपक्रम साजरे केले. मुकादम मॅडम यांनी आम्हाला प्रत्येक गोष्टीत मार्गदर्शन खूप छान केले. Suraj madam, Khengar madam, Rokade madam यांनी आम्हाला खूप छान शिस्त लावली. आज आम्ही जे काही आहोत ते केवळ आमच्या शिक्षकांमुळे. त्यांनी त्यांनी आमच्यावर खूप छान संस्कार केले. त्यांचे ज्ञान खूप मौल्यवान आहे. निरोपाच्या हळव्या क्षणी दाटून येतात आठवणी, निरोपाच्या हळव्या क्षणी दाटून येतात आठवणी, हृदय होते पाणी पाणी, हृदय होते पाणी पाणी. धन्यवाद.